नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा. आज आपण मालवणी पद्धतीचं वाटण कसं बनवायचं, हे वाटण आपण प्रत्येक जे आपले कडधान्य आहेत म्हणजे वाटाणा, काळा वाटाणा, कडवे, वाल, ज्या काही कडधान्य आहेत त्यासाठी लागणारे जे पातळ ग्रेव्हीसाठी बनणारा जो मसाला आहे तो आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य 3 वाट्या मी खोबरं घेतलंय, तिथे 5-6 कांदे घेतलेत आणि लसूण आणि अद्रक घ्यायचं त्याच्यामध्ये. जे खोबरं किसतो तर हे असं किसायला खूप वेळ लागतो, त्यासाठी आपण एक छोटी ट्रिक वापरायची आहे. तर ती ट्रिक अशी आहे की आपली जी विळी आहे त्या विळीवरती असे पातळ काप काढायचे. पातळ काप काढून ते मिक्सरला बारीक करायचे, म्हणजे आपलं जे काही काम आहे ते पटापट होतं. ह्या अशा पातळ कापी काढून मिक्सरला बारीक करायचं. त्यामुळे आपला जो निम्मा वेळ आहे ते किसण्यासाठी लागणारा तो खूप वाचतो आणि आपलं वाटण पण पटापट होतं. मैत्रिणींनो, आपण ज्या ट्रिकने असे पातळ कापं करून घेतलेत आणि आपला कांदा पण असा उभा कापून घेतलाय, तर आपण आता हे बारीक करून ह्याला भाजून घेऊ, कांद्याला पण भाजून घेऊ. मैत्रिणींनो, जे आपण ट्रिकने जे पातळ कापी केलं होतं त्याचं खोबरं असं बारीक करून घेते मिक्सरला. असं केल्याने आपलं खोबरं चांगलं भाजलं जातं. मैत्रिणींनो, आपलं जे बारीक केलेलं खोबरं होतं ते असं लाल रुंद असं हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं. सोनेरी कलर आला की त्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचा आणि कांदा आपला भाजून घ्यायचा. मैत्रिणींनो, त्याच कढईमध्ये आपण थोडं तेल ओतायचं आहे आणि त्यामध्ये आपण कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याबरोबरच लसूणसुद्धा टाकून घ्यायचे त्याच्यातच आणि अद्रक पण त्यातच टाकायचे. अद्रक आणि छान असा लाल कलर येईपर्यंत त्याला चांगलं भाजायचं. मैत्रिणींनो, आपला कांदा जास्त असल्यामुळे भाजायला वेळ लागतो, त्यासाठी आपण अजून एक ट्रिक वापरायची, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकायचं म्हणजे आपला कांदा लवकर भाजला जातो. आणि गॅसही मीठ टाकल्यामुळे आपला कांदा लवकर भाजतो आणि आपला गॅसही जास्त जळण्यापासून वाचतो. मैत्रिणींनो, आपला कांदा असा सॉफ्ट झालाय, तर त्यामध्ये आपण जे भाजलेलं खोबरं आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. सर्व एक मिक्स करायचं, म्हणजे वाटणाला चांगलं हे होईल. त्यामुळे थोडीशी कोथिंबीर. आपलं वाटण आपण भाजून घेतलंय, ते थंड करायला ठेवलं होतं, थंड झालंय. तसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि थोडं थोडं वाटून घ्यायचं. आपलं वाटण बारीक झालेलं आहे, तसं दुसऱ्या डब्यामध्ये ट्रान्सफर करायचं. हे वाटण आपलं 15 दिवस, कधी कधी आपलं हे महिनाभर पण टिकतं, कारण आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पण हे यूज करताना आपल्या जे काय तुम्ही ग्रेव्हीवाल्या भाज्या बनवाल त्यामुळे थोडंसं मीठ कमी टाका, कारण आपल्या वाटणामध्ये मीठ मिक्स केलेलं आहे त्यासाठी. असं आपलं वाटण रेडी आहे.